प्रकृती काय करते बाळा?
तिला ताप आलाय.
कोणाला बाळा?
तिला.
तिला म्हणजे कोणाला?
तिला ताप आलाय.
कोणाला?
तुझं.
तुझ्या बाहुलीला? मग तिला औषध देऊ? औषध पाजतो तू? गोळी दे तिला, गोळी घे, गोळी दे तिला. गोळी खाऊ घाला बाहुलीला. हां, प्रकृती बाहुलीला गोळी देते. काय देते? गोळी देते. अरे वा, बाहुलीची गोळी तूच खाल्ली. कशी गोळी आहे?
छान आहे.
गोड होती?
गोड होती.
मजा मजा आली तुला?
मग संपादाराकडे जातो. मग उंदीला राग आला. मग उंदीला
काय म्हणाला उंदीर?
मला वेळ नाही. मग त्याला राग आला. मग त्याला राग आला. मग टोपी शोधून द्या. मग एकदा काय झालं? मग टोपी शोधून द्या.
उंदीर मामा म्हणतो टोपी शिवून द्या.
मामा टोपी शोधून द्या.
शिंपी म्हणतो मला वेळ नाही.
वेळ नाही.
मग उंदराला
मग उंदराला त्याला राग आला.
काय आला? हो का? उंदराने काय केलं मग? सगळे कपडे
काढून टाकले.
शिंपी दादाचे सगळे कपडे खाऊन टाकले.
नम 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 नम.
असे खाल्ले, असे खाल्ले. मग नंतर शिंप्याने उंदराला टोपी शिवून दिली.
उंदराने टोपी शिवून दिली.
हो, उंदराने टोपी घातली.
उंदराने टोपी घेतली.
मग तो कुठे गेला?
मग तो कुठे गेला?
उड्या मारत.
उड्या मारत.
डुम डुम डुमाक डुम डुम डुमाक डुम डुम डुमाक डुम डुम डुमाक डुम डुम डुमाक. अरे बाबू हसायला लागला. ताप गेला बाबूच्या. स्माईल करते बघ. आ तुला कसं असतं, कसं असतं, कसं असतं. बाबूला गोष्ट आवडली.
आता दिसतं.
Thank you. आता बाबू छान झाला, बाहुली छान झाली ना? Wow, very nice.